घोसरवाड उपसरपंचपदी राकेश कागले यांची बिनविरोध निवड. गुलाल, फेटा, फटाके यांना फाटा देत शालेय साहित्याचं केलं वाटप. घोसरवाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अमोल उर्फ राकेश प्रकाश कागले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर त्यांनी गुलाल, फेटा, फटाके यावर होणारा खर्च त्यांनी शालेय साहित्य वाटपात केला.
मावळते उपसरपंच सुनीता मिसाळ यांनी राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागी उपसरपंच पदाच्या निवडीसाठी मंगळवारी नऊ जुलै रोजी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच साहेबराव साबळे यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक बोलवण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी राकेश कागले यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज दाखल झाल्याने कागले यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. त्यांना सूचक म्हणून माजी उपसरपंच प्रमोद कांबळे यांनी स्वाक्षरी केली. यावेळी प्रशासकीय कामकाज म्हणून ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांनी पाहिलं. नवनियुक्त उपसरपंच अमोल कागले यांनी फटाके, गुलाल, फेटा यांचा वापर व इतर खर्च न करता शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या, पेन वाटप करून सामाजिक उपक्रम राबवला. या निवडीसाठी सरपंच साहेबराव साबळे, मावळते उपसरपंच सुनीता मिसाळ, सूचक सदस्य प्रमोद कांबळे, बाळसिंग मिसाळ, खंडेराव भोरे, अमर माळी, सतीश नाईक, सुनील लगड, गावातील नेते मंडळी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव डवरी, घोसरवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.